नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. 50 पैशाचा चुना जर मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही वापरला तर दाताला लागलेली जी कीड आहे, जी कॅव्हिटी झालेली आहे, दाताचं दुखणं तुमचं पूर्णपणे चुटकीमध्ये थांबू शकतं. विशेषतः हिवाळ्यामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये दात आपले प्रचंड दुखतात जर दाताला कीड लागलेली असेल तर. दाताला कीड का लागते हे मी तुम्हाला आधी सांगतो आणि त्याच्यामुळं मग तुमच्या लक्षात येईल का चुना काय काम करतो आणि चुन्यामुळं दातामधली कीड कशी काय जाते हेही तुमच्या लक्षात येईल. तर दातामध्ये आपले जे अन्न राहतं त्याच्यामध्ये शुगर असते, त्या शुगरचं दातामधले जे आपले जीवाणू आहेत ते ॲसिडमध्ये रूपांतर करतात आणि ते ॲसिड दातावर साठलं की दाताचा जो कठीण भाग असतो, ज्याला आपण टीथ इनॅमल म्हणतो, तो कठीण भाग खराब होतो त्या ॲसिडमुळं आणि म्हणून दात हे आपले कुजायला सुरुवात होतात. आणि म्हणूनच कुठल्याही टूथपेस्टमध्ये आम्लारी धर्मी गुणधर्म वापरलेला असतो. म्हणजे टूथपेस्टचा जो pH असतो तो 7 ते 10 यामध्ये असतो. म्हणजे आपलं टूथपेस्ट जे असतं ते आम्लारी धर्मी असतं. दातामधील ॲसिड कमी करण्यासाठी कुठलंही टूथपेस्ट जे असतं ते आम्लारी धर्मीचं असतं. आता आपल्या दाताला कॅव्हिटी झालेली असेल तर सांगितलेल्या पद्धतीनं चुना वापरायचा आहे. चुनाच का वापरायचा आहे? तर चुन्याचं नाव तुम्ही ऐकलेलं असेल की चुन्याला कॅल्शियम हायड्रॉक्साईड असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये हाडांच्या आणि दाताच्या आरोग्यासाठी चुना ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती वापरली जाते. चुना थोडा उष्ण पण असतो आणि चुना हा तीव्र प्रकारची आम्लारी आहे. याचा जो pH आहे तो 12 ते 13 याच्या दरम्यान असतो, म्हणजे ही तीव्र प्रकारची आम्लारी आहे. आणि म्हणून ज्या दातामध्ये तुमच्या जीवाणू झालेले आहेत, तिथं ॲसिड झालेलं आहे, ते ॲसिड पूर्णपणे नष्ट करण्याचं काम हा चुना करतो. उष्ण गुणधर्माचा असल्याने त्या ठिकाणी असणारे जीवाणूसुद्धा याने नष्ट होतात. कॅल्शियमचा मुबलक स्रोत असल्यामुळं दाताला त्याचा कॅल्शियमचा पुरवठासुद्धा त्याने चांगल्या रीतीनं होतो. हा तुमच्या दातामधलं ॲसिड पूर्णपणे नष्ट करतो आणि ॲसिड नसल्यामुळं जीवाणूंची वाढ पूर्णपणे रोखते. शिवाय त्या ठिकाणी पुन्हा जीवाणू निर्माण होत नाहीत, इतका हा स्ट्रॉंग आम्लारी आहे आणि म्हणून आपल्याला चुन्याचा वापर करायचा आहे. तर उपाय या पद्धतीने करायचा आहे. चुना आपल्याला वापरायचा आहे, पण चुन्याच्या बरोबर आपल्याला दोन घटक मी सांगणार आहे, त्यापैकी जे तुम्हाला उपलब्ध होईल तो घटक तुम्ही त्याच्यासाठी वापरायचा आहे. याच्यासाठी तुम्ही सीताफळीचं पानसुद्धा वापरू शकता किंवा सीताफळ जर तुम्हाला उपलब्ध नाही झाली तर उंबराचं पान, उंबर म्हणजे ज्याला आपण फॉरेस्ट पिग म्हणतो, कुठेही आपल्याला हे बिल्डिंगच्या कडेला कुठेही बिल्डिंगवर सुद्धा हे उगवलेलं आपल्याला दिसतं. उंबराला सुद्धा आयुर्वेदामध्ये खूप चांगलं महत्त्व आहे. तर उंबराचं पान तुम्ही वापरायचं आहे. हे दोन्हीही पानं, सीताफळीचं पान असेल किंवा उंबराचं पान आहे, हे जीवाणू प्रतिबंधक म्हणून काम करतं, म्हणून आपल्या ते चुन्याच्या बरोबर वापरायचे. तर या ठिकाणी मी उमराचं पान तुम्हाला वापरून दाखवतो. तुम्ही सीताफळीचं सुद्धा वापरू शकता, उमराचं सुद्धा वापरू शकता. तर एक पान आपल्याला उमराचं घ्यायचं आहे, त्याला चांगल्या रीतीनं बारीक कुटून घ्यायचं आहे, त्याचा भुगा बनवायचा आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि साधारणतः एक हरभऱ्याच्या आकाराचा जो पेस्ट आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण जेवढ्या प्रमाणामध्ये त्या पानाचा पेस्ट घेतलेला आहे, समजा आपण हरभऱ्याच्या आकाराचा जर तो पानाचा पेस्ट घेतला असेल तर त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये chuna आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि या दोन्हीला चांगल्या रीतीनं मिक्स करून त्याची एक गोळी बनवायची आहे. आणि ज्या दाताला कॅव्हिटी झालेली आहे किंवा जो दात दुखतो तुमचा, त्या दातावर हा जो बोळा आहे तो धरायचा आहे आणि लाळ आपल्याला पूर्णपणे थुंकून द्यायची आहे. यामुळं तुमच्या दातामधली कीड पूर्णपणे मरून जाते, त्या ठिकाणी ॲसिड निर्माण होण्याची प्रक्रिया पूर्णपणे थांबून जाते आणि हे जो उंबराचं किंवा सीताफळीचं पान आहे ते जीवाणू प्रतिबंधक असल्यामुळं जीवाणू मरून जातात आणि त्या ठिकाणी नवीन जीवाणू निर्माण होत नाहीत आणि तुमच्या दाताला लागलेली कीड पूर्णपणे थांबून जाते, दात दुखायचं पूर्णपणे थांबून जातं. जर तुमचा दात दुखत असेल तर तुम्हीही हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही अवश्य शेअर करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.